नमस्कार, आज काहीतरी नवीनमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण सर्वांच्याच आवडीची पनीरची भाजी पाहणार आहोत. तर ही पनीरची भाजी खाण्यासाठी खूप टेस्ट आणि मस्त झालेली आहे आणि यामधील जो मसाला वापरलेला आहे तर तो घरगुती न वापरता रेडीमेड मसाला वापरलेला आहे आणि याची ग्रेव्ही देखील इतकी टेस्टी आणि मस्त झालेली आहे. तर वेळ न घालवता अगदी झटपट होणारी ही पनीरची भाजी कशी करायची चला पाहूयात. तर ह्या पनीरच्या भाजीसाठी या ठिकाणी मी अडीचशे ग्रॅम पनीर घेतलेले आहे आणि हे पनीर स्वच्छ धुवून नंतर त्याचे मोठे क्यूब्स कट केलेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही छोटे क्यूब्स देखील कट करू शकता. तर इथे आपल्याला सुरुवातीला चवीनुसार पनीरमध्ये मीठ घालून घ्यायचं आहे, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे आणि हे पूर्ण मसाले व्यवस्थित ह्या क्यूब्सला चोळून घ्यायचे आहे. तर शक्यतो पनीर आणल्यानंतर एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आणि नंतर त्याचे क्यूब्स कट करायचे, म्हणजे जो पनीरचा दुधाचा वास असेल तर तो पूर्णपणे निघून जाईल आणि पनीर खाण्यासाठी छान लागेल. तर आता हे मसाले पूर्ण व्यवस्थित ह्या पनीरच्या पीसला लागलेले आहेत. तर हे पनीरचे पीस आता आपल्याला शालो फ्राय करून घ्यायचे आहे. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. साधारण मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेले आहे आणि जे पनीरचे क्यूब्स आहेत तर ते यावरती घालायचे आहे आणि आपल्याला दोन ते तीन मिनटं छानपैकी हे पनीरचे क्यूब्स शालो फ्राय करायचे आहेत. आणि दोन्ही साईडला ह्या पनीरच्या पीसला हलकासा ब्राऊन कलर आला की आपल्याला हे पनीरचे पीस काढून घ्यायचे आहे. तर पनीर व्यवस्थित परतलं म्हणजे त्याचा कच्चापणा जातो आणि खाण्यासाठी देखील पनीर छान लागते. तर आता पनीर क्यूब्स आपले परतून झालेले आहेत तर काढून घेऊयात आणि याच तेलामध्ये आपल्याला दोन मध्यम आकाराचे कांदे मी जाडसर कट केलेले आहेत तर ते घालून घ्यायचे आहेत. आणि कांदा थोडा हलकासा सॉफ्ट झाला की यामध्येच आपल्याला आठ ते दहा लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत आणि अर्धा इंच आला तुकडा घालून घ्यायचा आहे. आणि याच ठिकाणी मध्यम आकाराचे मी दोन कलरचे लाल टोमॅटो घेतलेले आहेत आणि ते देखील जाडसर कट करून घेतलेले आहेत तर ते देखील घालायचे आहेत. आणि कांदा टोमॅटो छान परतला की याचमध्ये आपल्याला दहा ते बारा काजू घालून घ्यायचे आहेत. तर काजूबरोबरच तुम्ही मगजबी असेल तर दोन चमचे मगजबी देखील घालू शकता आणि व्यवस्थित आपल्याला पूर्ण परतून घ्यायचं आहे. तर आता छानपैकी आपलं हे सॉफ्ट कांदा व टोमॅटो झालेला आहे तर थंड होण्यासाठी काढून घेऊयात आणि नंतर आपल्याला याची ग्रेव्ही तयार करायची आहे. तोपर्यंत ह्या बाउलमध्ये आपल्याला एक कप दूध घालून घ्यायचं आहे. तर दूध हे थंडच घ्यायचं आहे आणि यामध्येच आपल्याला पनीरचा मसाला घालून घ्यायचा आहे. तर इथे मी सुहाना कंपनीचा पनीर बटर मसाला घेतलेला आहे आणि हा मसाला सहजपणे कुठल्याही किराणा दुकानात मिळतो. तर हा पंचवीस ग्रॅम मसाला आपल्याला पूर्ण पॅकेट ह्या दुधामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अडीचशे ग्रॅम पनीरसाठी हा पंचवीस ग्रॅमचा पनीर मसाला बरोबर होतो. तर पूर्ण मसाला आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने आपल्याला व्यवस्थित त्याचं पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि ह्या रेडीमेड मसाल्यामुळे अगदी हॉटेलच्या टेस्टसारखीच ही पनीरची भाजी लागते. तर आता या ठिकाणी व्यवस्थित हा मसाला आपला या दुधामध्ये मिक्स झालेला आहे आणि या ठिकाणी कांदा व आपला टोमॅटो देखील थंड झालेला आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊयात आणि यामध्ये अगदी दोन ते तीनच चमचे पाणी घालून आपल्याला याची मऊ अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर साधारण या पद्धतीने आपली ही ग्रेव्ही या ठिकाणी तयार आहे. तर आता गॅसवरती कढाई ठेवलेली आहे आणि या कढाईमध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बटर देखील वापरू शकतात, पण या ठिकाणी मी दोन ते तीन चमचे तूप आणि दोन ते तीन चमचे आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे.
आणि तेल गरम झालं की यामध्ये फक्त एक चमचा आपल्याला जिरं घालायचं आहे आणि या ठिकाणी दोन तमालपत्र घालायचे आहेत. आणि जी आपण ग्रेव्ही केलेली आहे तर ती या तेलामध्ये घालून घेऊयात आणि व्यवस्थित हे परतून घेऊयात. आणि कांदा व टोमॅटो आपण छान परतून घेतलेला असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला ग्रेव्हीलाही जास्त वेळ परतण्याची गरज नाही. अगदी एक ते दीडच मिनिट आपल्याला ही ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. आणि यामध्ये आपल्याला मसाले देखील जास्त वापरायचे नाही, कारण आपण सुहानाचा पनीर बटर मसाला वापरला असल्यामुळे या ठिकाणी आपल्याला मसाले देखील जास्त वापरायचे नाही. अगदी अर्धा चमचा या ठिकाणी आपल्याला हळद घालून घ्यायची आहे आणि एक चमचा कश्मीरी लाल तिखट घालायचं आहे आणि हे व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे आपण मसाला दुधामध्ये मिक्स केलेला आहे तर तो यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून यावरती आपल्याला साधारण एक ते दीड मिनिट झाकणी ठेवायची आहे, म्हणजे हा पूर्ण मसाला व्यवस्थित परतला जाईल आणि या ग्रेव्हीला तेल देखील छान सुटेल. तर अगदी एक मिनिटभर आपण झाकणी ठेवून देऊयात. तर इथे एक ते दीड मिनिट झालेलं आहे. तर आपली ही ग्रेव्ही आता छान परतलेली आहे आणि यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि अगदी चिमूटभर आपल्याला या ठिकाणी साखर देखील घालून घ्यायची आहे आणि पुन्हा व्यवस्थित सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जर दुधाची साय वापरायची असेल तर दोन चमचे तुम्ही दुधाची फ्रेश साय देखील यामध्ये घालू शकता, त्याने देखील आपल्या ह्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तर आता छान ग्रेव्ही परतून झाली की आपल्याला जे पनीरचे पीस आपण फ्राय करून घेतलेले आहेत तर ते घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये अगदी अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आणि तेच पाणी आपल्याला ह्या पनीरच्या भाजीमध्ये घालायचं आहे. तर इथे तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही पाणी घालू शकतात, पण पनीरची भाजी थोडीशी दाटसर असल्यामुळे आपल्याला या ठिकाणी जास्त पाणी घालायचं नाही आहे. तर आता छानपैकी आपली भाजी तयार आहे. तर या ठिकाणी आता थोडीशी कसुरी मेथी घालून घेऊयात आणि पुन्हा एकदा आपण छानपैकी हे मिक्स करून घेऊयात. तर अगदी हॉटेलमध्ये टेस्ट असणाऱ्या पनीर मसाल्याची जशी टेस्ट लागते तशीच ह्या पनीरची भाजीची देखील टेस्ट लागते. तर ही पनीरची भाजी तुम्ही जिरा राईस बरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर देखील खाऊ शकता किंवा तंदूर रोटी देखील आपण घरच्या घरी करू शकतो. तर टेस्टी अशी ही पनीर मसाला भाजी आपली तयार आहे. तर तुम्हाला ही पनीरची भाजी नक्कीच आवडली असेल, आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.